आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की सावधान, आता व्यापाऱ्यांनी आखलाय कांद्या बाबतीत महाडाव, ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये भयंकर प्रमाणात सध्या पडत आहेत कांद्याचे बाजारभाव. सध्या आपण जे बघितलं, जे वाचलं, जे ऐकलं ते सगळं यथार्थ आहे, वास्तविक आहे की व्यापाऱ्यांनी अशा पद्धतीचा महाडाव आखलाय ज्याच्यामुळे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात सध्या पडझड दिसत आहे. पण अशा परिस्थितीमध्ये मुठभर व्यापाऱ्यांच्या असणाऱ्या ताब्यामध्ये आपल्यासारख्या कास्तकार बांधवांनी यायला नको म्हणून हा व्हिडिओ आपल्यापर्यंत मी पोहोचवत आहे की व्यापाऱ्यांनी नक्की कोणता डाव आखलाय, व्यापाऱ्यांचा मनसुबा काय आहे आणि हा मनसुबा कशा पद्धतीनं आपल्याला हाणून पाडायचा आहे हे सगळं आजच्या व्हिडिओ समजावून सांगितल्या जाणार आहे. म्हणून आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, खास आहे आणि लक्षात घ्या की आपल्याला एकजूट होणं गरजेचं आहे, जागरूक होणं गरजेचं आहे. जर अशाच पद्धतीनं आपण डिव्हाइड राहिलो तर लक्षात घ्या, जसा इंग्रजांनी गैरफायदा घेतला आणि दीडशे वर्ष आपल्यावरती राज्य केलं, त्याच पद्धतीनं हा व्यापारी मायबाप कास्तकार बांधवांवरती सुद्धा याच पद्धतीनं अधिराज्य गाजवणार. याच्यामुळं यांचा गनिमी कावा, यांचा महाडाव आपल्याला ओळखणं गरजेचं आहे आणि तो असणारा महाडाव गनिमी कावा योग्य वेळी आपल्याला या ठिकाणी उद्ध्वस्त सुद्धा करणं गरजेचं आहे. परंतु तत्पूर्वी असणारा यांचा महाडाव कोणता आणि कशा पद्धतीनं भाबडा कांदा उत्पादक कास्तकार बांधव याच्यामध्ये फसत आहे हे तुम्हाला समजावून सांगणार आहे. पण याच्यासाठी आपल्याला एक काम करावं लागणार आहे की हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर आपण पाहिला तरच व्यापाऱ्यांचा हा असणारा महाकावा तुमच्या लक्षात येईल व आपल्या एकजुटीनं हा महाकावा आपल्याला उद्ध्वस्त सुद्धा करता येईल. त्यामुळं विनंती करतो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर वाटलं आपल्याला या ठिकाणी आवडल्यासारखं तरच लाईक करा, कोणावर बळजबरी अजिबात नाही. परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत त्यांना जागरूक करण्यासाठी शेअर करा, त्यांना हा महाडाव काय हे समजण्यासाठी जरूर या ठिकाणी शेअर करत चला.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरता. अशा परिस्थितीमध्ये सर्वांना हात जोडून एकच कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं ही माहिती एकत्रित करून आपल्यापर्यंत व्हिडिओच्या स्वरूपाने मी पोहोचवत असतो आणि म्हणून माझी मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं की ज्याच्यामुळं अशी माहिती पुन्हा एकत्रित करून तुम्हाला जागरूक करण्यासाठी मी प्रयत्नशील राहू शकेल. यासाठी मला प्रोत्साहन म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्याच. आणि जर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घेतलं तर आपल्याला सुद्धा सातत्यानं येणारा व्हिडिओ हा मिळत राहील. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की व्यापाऱ्यांनी आखलाय महाडाव, ज्याच्यामुळे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये पडत आहे कांद्याचा बाजारभाव. पण व्यापाऱ्यांनी कोणता महाडाव आखलाय, त्यांचा या ठिकाणी मनसुबा तरी काय आहे? मनसुबा तर तुम्हाला माहिती आहे, फक्त नफा कमवणं. मग जर त्यांच्या नफ्यासाठी आमच्या शेकडो लाखो कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या घरावरची छपरं विकायला काढली तरी त्यांना त्या ठिकाणी काही वाटणार नाही. ते त्या ठिकाणी फक्त चार दोन थेंब त्यांच्या डोळ्यातून बळजबरी गाळतील, बस एवढंच आहे. पण अशा परिस्थितीमध्ये कांदा आपला आहे मित्रांनो, या कांद्याला योग्य दर मिळणं गरजेचं आहे. कारण सध्या जो बाजारभाव पंधराशे ते दोन हजार रुपये क्विंटल चालू आहे, हा भाव उत्पादन खर्च काढण्यात सुद्धा अयशस्वी आहे. मग अशा परिस्थितीत आपण काय करायला पाहिजे लक्षात घ्या. त्यांचा महागनिमी कावा, महाडाव काय आहे ते समजून घ्या. व्यापाऱ्यांनी मध्यंतरी एक अफवा उडवली होती की आता कर्नाटकचा कांदा, दक्षिणेतला कांदा खूप मोठ्या प्रमाणात येणार आहे आणि धडाधड कांद्याचे बाजारभाव कोसळणार आहेत. असं झाल्यामुळं ही बातमी व्हॉट्सअप ग्रुपनं म्हणा युट्यूबच्या माध्यमातून पसरली आणि भाबड्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना, सर्वांनी नाही पण काही जणांनी मागचा पुढचा विचार न करता कांदा विक्री वाढवली आणि मागच्या चार ते पाच दिवसामध्ये जो रिपोर्ट आलेला आहे त्याच्यामध्ये कांदा विक्री वाढलेली दिसत आहे. हे फक्त काय झाले, पॅनिक सेलिंग, म्हणजे तुम्हाला घाबरवले आणि तुम्ही घाबरून कांदा विक्री केली. तुम्हाला आता सत्य वास्तविक यथार्थ समजून सांगतो, लक्षात घ्या. ज्या कर्नाटकच्या असणाऱ्या कांद्यामुळे आपल्याला भीती या ठिकाणी दाखवली जाते, या ठिकाणी पॅनिक सेलिंग वाढली, त्या कर्नाटकचं कांदा उत्पादन आहे तरी किती, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. बघा मित्रांनो, जर भारताच्या कांदा उत्पादनाचा विचार केला तर भारताचं कांदा उत्पादन हे तीनशे वीस ते तीनशे तीस लाख मेट्रिक टनच्या आसपास आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याच्यापैकी वर्षभरामध्ये जे कर्नाटकचं कांदा उत्पादन आहे ते सव्वीस ते सत्तावीस लाख टनांच्या आसपास आहे, प्लस मायनस एक लाख मेट्रिक टन तुम्ही कमी जास्त पकडू शकता.
म्हणजे भारतामध्ये जेवढं उत्पादन होते त्याच्या आठ टक्क्यापर्यंत कर्नाटकचं या ठिकाणी असणारं उत्पादन आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या की कर्नाटक जेवढा कांदा पिकवतो, फॉर एक्झाम्पल कर्नाटकचं कांदा उत्पादन सव्वीस लाख मेट्रिक टन आहे असं गृहीत धरलं तर त्यापैकी जवळपास तेरा ते चौदा लाख मेट्रिक टन कांदा तर कर्नाटक स्वतःच वापरतो. शिल्लक राहील दहा बारा लाख मेट्रिक टन कांदा आहे, त्याच्यापैकी रेड रोज नावाचा जो कांदा एक तर तो निर्यात होतो आणि त्याचबरोबर सांबरसाठी यूज केला जातो. म्हणजे काय मित्रांनो लक्षात घ्या की हा जो कांदा आहे तर हा कांदा आपल्या उपयोगात येत नाही. बघा आता सव्वीस लाख मेट्रिक टनपैकी चौदा लाख मेट्रिक टन गेले, बारा लाख मेट्रिक टन टन राहिले, यापैकी हा तीन चार लाख मेट्रिक टन कांदा गेला, सात ते आठ लाख मेट्रिक टन या ठिकाणी कांदा शिल्लक आहे. हा वर्षभरामध्ये आपल्यासाठी विक्रीसाठी उपलब्ध होणार बाहेरील बाजारासाठी. पण एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की याच्यामध्ये कर्नाटकचा खरीप हंगामात येणारा कांदा किती, त्याचा परिणाम किती होणार, हा आजचा महत्त्वाचा मुद्दा आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये जी कांद्याची आपण पेरणी म्हणतो किंवा लागवण आहे तर ती कशी होते की खरीपाच्या हंगामाच्या आसपास होते आणि लेट खरीप असं म्हणतो, जी मुग काढून मुगाची उत्पादन घेऊन आपण जी पेरणी करतो तर लेट खरीप असं लागवड असं म्हणतात. पण कर्नाटकमध्ये थोडं उलट आहे. कर्नाटकमध्ये कसं आहे, खरीपाची तर लागवड होते पण अर्ली खरीप अशी पण लागवड होते जी एप्रिलच्या सुरुवातीला होते, ज्यांच्याकडे पाण्याचा सोर्स आहे. आणि अर्ली खरीपमध्ये मग ते काय करतात, कांद्याची रोपं ते सॉरी कांद्याचं बीज टाकतात, याच्यातून रोपं मग एक दीड महिन्यात त्या ठिकाणी तयार होतात आणि जूनचा पाऊस पडला की या रोपांची लागवड केली जाते आणि हा जो कांदा आहे तो जुलैच्या एंडिंगला किंवा ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये विक्रीस उपलब्ध होतो. आता कास्तकार बांधवांना घाबरवले कशा पद्धतीनं की बाबा हा कर्नाटकचा कांदा आला तर तुम्हाला आणखीन दोन तीनशे रुपये प्रति क्विंटलचं नुकसान होईल. कांदा उत्पादक शेतकरी मित्र हा विचार करतो की आज उत्पादन खर्च निघत नाही, मान्य आहे, परंतु जर तो कांदा आला तर आहे तर त्या भावाला सुद्धा आम्हाला मुकावं लागेल. यामुळं कांद्याची विक्री मागच्या चार ते पाच दिवसामध्ये वाढली. आता मला सांगा, त्यांचा कांदा त्यांनाच लागणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, फक्त लाख ते दीड लाख मेट्रिक टन कांदा जर बाजारात येणार असेल तर याचा इम्पॅक्ट तुम्ही किती होईल एवढं लक्षात घ्या. बस मला काय म्हणायचं हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि जो खरीपाचा कांदा येणार आहे त्याची जी जीवन श्रृंखला आहे म्हणजे लाईफ म्हणतो ती सुद्धा जास्त काळ टिकत नाही, एका महिन्याच्या वर हा कांदा टिकू शकत नाही, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळं एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की आपल्यापाशी असणारा कांदा जो चोवीस कॅरेटचा कांदा आहे त्याची तुलना या कांद्यासोबत होणार नाही. आणि या ठिकाणी कांदा आहे ला एक लाख ते दीड लाख मेट्रिक टन, तर हा जिरा ज्या ठिकाणी जिराफाच्या तोंडाला आपण जिरा इतकं खाद्य दिलं जाते तेवढं याला मानू शकतो. तर कर्नाटकमुळे सध्या कांदा बाजारभाव दबावात नाही, तर कांद्याचा बाजारभाव बांगलादेशची बॉर्डर ओपन होऊन सुद्धा कांदा निर्यात बांगलादेशला सुरू झाली नाही, म्हणून सध्या कांद्याचा बाजारभाव दबावात आहे. ही असणारी अडचण पुढच्या आठ ते पंधरा दिवसात निवळण्याची शक्यता आहे. त्यामुळे ऑगस्ट महिने आपल्यासाठी गेम चेंजिंग राहणार आहे. ऑगस्ट महिन्यात मोदी सरकारची कांदा खरेदी बिहार निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात ठेवावं लागेल की बांगलादेशची बॉर्डर ओपन झालेली आहे, कांदा विक्री तिथं कधी पण सुरू होऊ शकते.
आणि ऑगस्ट महिन्यात बांगलादेशची कांदा विक्री सुरू झाली की मागणी पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होऊन कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्डतोड तेजी येऊ शकते. शिवाय सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अवकाळी पाऊस जो मे महिन्यात आला होता त्याच्यामुळे चांगल्या गुणवत्तेचा जो कांदा आहे तो देशभरामध्ये अत्यंत कमी आहे, त्याचा शिल्लक साठा कमी आहे. त्याच्यामुळे भविष्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप निर्माण होणार याबद्दल कसल्याही प्रकारची साशंकता नाही. म्हणून आपल्याला कांद्याच्या बाजारभावात ऑगस्ट महिन्यात प्रचंड तेजी दिसू शकते आणि त्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा आरामशीर तीन हजार पार जाऊ शकतो. सप्टेंबर महिन्यात पाच हजारापर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. यामुळे तुम्ही सध्या चोवीस कॅरेटचं हे सोनं पितळेच्या भावात विक्री करू नका. जो भाव तीन ते साडेतीन चार हजारापर्यंत कांद्यात जाणार आहे त्याला सध्या दीड हजारावर विक्री करू नका. जर आपण विक्रीचा विचार करत असाल तर ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव तीन हजाराच्या वर गेल्यानंतर तिथं विक्री सुरू करा. त्या ठिकाणी प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तर मला वाटते आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल सरासरी भावामुळे शंभर टक्के फायदा. तर लक्षात घ्या मित्रांनो, अफवांचा बाजार हा खूप मोठ्या पद्धतीने वाहत आहे. अशा परिस्थितीमध्ये मुठभर जे व्यापारी आहेत ते त्या ठिकाणी त्यांच्या पैशाच्या जीवावर अशा पद्धतीच्या अफवा पेरत आहेत आणि या ठिकाणी पाठवतात. अशा परिस्थितीमध्ये मी यूट्यूबर्सला सांगू इच्छितो आणि एक विनंती करू इच्छितो की भाबड्या कास्तकार बांधवांना, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना फसगत होईल अशा पद्धतीचे चार दोन पैसे घेऊन तुम्ही बळजबरीचे डुप्लिकेट व्हिडिओ पाठवू नका, ज्यामुळे आमच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचं नुकसान होईल. जे आहे वास्तविक तुम्ही शंभर टक्के मांडा, त्यांच्यासमोर ही बातमी प्रदर्शित करा, परंतु चुकीचा मेसेज देऊन की भविष्यात कांदा बाजारभाव फार घसरणार आहेत असं म्हणून त्यांना विनाकारण त्या ठिकाणी अडचणीत आणू नका, कारण त्या ठिकाणी माझ्या शेतकरी मित्रांना अगोदरच खूप मोठ्या अडचणी या ठिकाणी आहेत. तर कास्तकार बांधवांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ होता की ज्यामध्ये आपण व्यापाऱ्यांचा गनिमी कावा काय, व्यापाऱ्यांचा महाडाव काय, कोणतं चक्रव्यूह त्यांनी आखले, कशा पद्धतीने चक्रव्यूहात आपल्याला फसायचं नाही याबद्दल या ठिकाणी माहिती घेतली. आशा करतो की ही संपूर्ण माहिती आपल्याला त्या ठिकाणी यथोचित वाटली असेल, आवडली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर जरूर लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जागरूक करण्यासाठी कृपया एकच विनंती करू इच्छितो की जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि आपल्या सर्वांचं जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं मी माहितीचं संकलन करून आपल्यापर्यंत व्हिडिओच्या रूपानं प्रदर्शित करत असतो. माझी ही मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यावं, ज्यामुळं नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतो. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केल्यामुळे सा तुम्हाला पण सामान्यतः प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी वेळेवरती मिळत राहतो. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी अशाच पद्धतीचा वास्तविक माहिती देणारा सत्यात्मक व तथ्यात्मक व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड शेती मित्रच्या माध्यमातून आपणास सदैव मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाची, शेतकरी मित्राचे, बळीराजाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून या ठिकाणी पुन्हा एकदा खूप खूप आभार.